आईविषयी भरभरून ज्यादिवशी बोलले जाते तो आज मातृदिन. तिच्या संस्काराची शिदोरी किती उलगडावी तरी ती संपत नाही. याच शिदोरीतील अंगाई गीत हा एक मौल्यवान धागा. ती म्हणायची, अंगाई गीत म्हणजे जन्माला आल्यानंतरही आई आणि मूल यांच्यात घट्ट जोडून ठेवणारी ती नाळ आहे. आपलं बालपण समृद्ध करणारी ती एक लय आणि आईच्या आठवणींचा गोफ आहे, जो नेहमी आपल्या गळ्यात असतो. ती लय, तो ताल, तो अभिनय आणि तिचा तो आवाज असा रक्तात जणू भिनलेला असतो. आयुष्यभर तो आपल्या कानात गुंजत राहतो. अंगाई गीत म्हणजे आईचा आवाज कसाही असो, आपल्या तान्ह्या बाळाला झोप यावी म्हणून आपसुकच आईच्या हृदयातून मायेने फुटणारा तो आवाज असतो. आपसूक मनातून येणाऱ्या शब्दांची जुळवाजुळव करत आपल्या छकुल्यासाठी प्रेमरूपी सूर तिच्या ओठातून बाहेर पडतात आणि हे सूर म्हणजेच अंगाई गीत असतं ग. मग ती त्याला जे छान वाटतील ते प्रेमरूपी शब्दांचे सूर गाते आणि बाळही गोड हसतं, आपल्या आईच्या कुशीत झोपी जातं. हा प्रेमळ आपुलकीचा मायेचा सूर मोठं झालं तरी मनामनाच्या कुपीतून वाहत असतो. फक्त ते भासण्या इतपत आपण थोडे डोळे बंद करून त्या मनाच्या कुपीत डोकावायला हवं नाही का? आज मातृदिन. शांत डोळे झाकून ती लय, तो आवाज पुन्हा एकदा रिकॉल करा. मग पहा, तुम्हाला जाणवेल तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्यासोबत अजूनही ती आहे. तुम्हाला आधार देण्यासाठी, तुमच्याशी बोलण्यासाठी, तुमच्याशी खेळण्यासाठी, तुम्हाला प्रेमाने परत परत डोकं टेकून कुशीत घेण्यासाठी अजूनही ती वेडी माय तुमच्यात नांदते. किती ताकद आहे तिच्या मायेत. तिच्या असण्यात तर ती अखंड भावते, पण तिच्या नसण्यातही ती आपल्या नसानसात पुरून उरते. सर्वात पहिली भाषा ती या अंगाई गीतातून शिकवते. तिने आयुष्यात कधीच न केलेल्या अशा गोष्टी ती आपल्या बाळासाठी करण्यास नेहमी सज्ज असते. ती गायक कधीच नसते, पण ती अंगाई गाते. ती प्रेक्षक कधीच नसते, पण ती टाळ्या वाजवते. ती अभिनेत्री कधीच नसते, पण ती अभिनय करते. ती नर्तिका कधीच नसते, पण ती जमेल तसं नाचते. ती कलाकार कधीच नसते, पण ती सर्व कला सादर करते. हातांचा पाळणा करून अंगाई गाते. कितीही कष्ट असले तरीही ती हसते, बागडते, मुलात लहान मूल होऊन रमते. फक्त आणि फक्त हे सारं तिच्या बाळासाठी ती करते. तरीही आपण म्हणतो, आई कुठे काय करते?
ती काय करते याचं मूल्यमापन आपण सात जन्म करू शकणार नाही, कारण त्यातला एक अंश जरी हा फक्त अंगाईचा घेतला तर लिहायला आज कागद पुरत नाही, शब्द अपुरे पडतात. तिच्या जाणीवेने सारेच कसे निशब्द होते. तिची अंगाई ऐकून भीती दूर होत असे. आई आपल्यासोबतच असल्याची जाणीव होते. शांत स्वर्गसुखाची झोप तिच्या कुशीशिवाय जगती कुठेही नाही, कारण आपल्या बाळाला चांगली आणि गाढ झोप मिळावी हाच तिचा प्रामाणिक प्रयत्न. यासाठी आई अंगाई गाऊन त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते. ही अंगाई लहान मुलांवर एखाद्या जादूप्रमाणे काम करते. आईची अंगाई ऐकून रडणारं बाळ शांत होतं आणि गाढ झोपी जातं. आईची अंगाई ऐकल्यानंतर लहान बाळ जेव्हा गोड हसतं त्यावेळेस आईमध्येही एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा वाहत असते. ती म्हणायची, अंगाई गीत म्हणजे जन्माला आल्यानंतरही आई आणि मूल यांच्यात घट्ट जोडून ठेवणारी ती नाळ आहे. बालपण समृद्ध करणारी ती एक लय आणि आईच्या आठवणींचा गोफ आहे, जो नेहमी आपल्या गळ्यात असतो. ती लय, तो ताल, तो अभिनय आणि तिचा आवाज असा रक्तात जणू भिनलेला असतो. आयुष्यभर तो आपल्या कानात गुंजत राहतो. पारंपरिक अंगाई गीते मुलीकडून वारसारूपाने पुढे येत राहतात, परंतु काळ बदलेल तशी ही अंगाई गीतेही बदलत जातात. त्याचं स्वरूप जरी बदललं असले तरी त्या माऊलीची माया तशीच अखंड आहे आणि ती सदैव अमर आहे. ती आईची माया सुगंधासारखी पिढ्यानपिढ्या दरवळत राहते. Sangeeta Shah.